कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राज्यातील राजकीय वर्तुळामध्ये सध्या आरोप प्रत्यारोपांनी वातावरण तापलेले आहे. मंत्री भरत गोगावले यांना जाणून बुजून डावलण्याचा प्रयत्न सुनील तटकरे करत असल्याचा गंभीर आरोप शिवसेनेने केलेला आहे. गोगावले यांची वाढती लोकप्रियता पाहून तटकरेंनी धास्ती घेतल्याने ते एकट्यानेच कार्यक्रम करत असल्याचा दावा शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर आणि युवा सेना जिल्हाप्रमुख विपुल घोसाळकर यांनी केलाय.
या ठिकाणी मी सांगू इच्छितो, भरत गोगावलेंना सतत डावलण्याचा कार्यक्रम सुनील तटकरे करत आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये आमचे भरत गोगावले यांची वाढणारी दिवसेंदिवस वाढणारी क्रेज आणि लोकप्रियता त्याचा धसका सुनील तटकरेंनी घेतलेला आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर पालकमंत्री पदावरून गेले काही दिवस या ठिकाणी जो चाललेला घोळ आहे तो तटकरेंनीच घातलेला आहे आणि त्याला आम्ही काय बळी पडणार नाही. परंतु आज जो कार्यक्रम झालेला आहे त्या कार्यक्रमाच्या पत्रिकेवरती भरत गोगावले यांचं नाव नाही. हा कार्यक्रम या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गाचा कार्यक्रम असताना या ठिकाणी ठेकेदारावर या ठिकाणी दडपण आणून जवळजवळ 20-25 लाखाचा या पैशाचा त्यांनी अपव्यय केलेला आहे. केवळ 100 लोक असतानासुद्धा 10 मिनिटाच्या कार्यक्रमासाठी एवढं दोन दोन ठिकाणी सभा मंडप करण्याची आवश्यकता नव्हती. त्याचबरोबर बाकीच्या लोकांना, स्थानिक लोकांनासुद्धा त्यांनी विश्वास घेतला नाही आणि या ठिकाणी आमचे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत त्यांना विश्वास घेतला नाही. फक्त हा त्यांनी राष्ट्रीय या ठिकाणी कार्यक्रम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा केलेला आहे आणि म्हणूनच या ठिकाणी सांगेन की या ठिकाणी असे कार्यक्रम करत असताना महायुतीमध्ये आमचे मंत्री गोगावले साहेब आहेत आणि या ठिकाणी पालकमंत्री पद ते होतील आणि ह्या धसका घेतल्यामुळे ते नेहमी डावलत आहेत. रोह्यामध्ये सुद्धा त्यांचा डावलण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि अशा प्रकारे ते कार्यक्रम करत असतील, चुकीचे कार्यक्रम आहेत आणि ते प्रोटोकॉलप्रमाणे बरोबर नाहीत. अशा प्रकारची आम्ही तक्रार आदरणीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे करणार आहोत.
जी कार्यक्रमांमध्ये भरतशेठ गोगावले साहेब यांना डावलण्याची त्यांची प्रथा आणि परंपरा सुरू केली आहे, त्यातूनच आपल्याला कळतंय की भरतशेठ गोगावले साहेब यांच्या नावाची त्यांना किती भीती झाली आहे. कारण कोणताही राजकीय वारसा नसताना सरपंच पदापासून थेट मंत्रिपदापर्यंत त्यांची मजल मारलेली आहे आणि रायगड जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी आपल्या कार्य आणि कर्तृत्वाने, आपल्या स्वभावगुणाने जी प्रचंड लोकप्रियता मिळवलेली आहे, तीच लोकप्रियता काही लोकांना पचनी पडत नसल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि किती कार्यक्रमामध्ये त्यांना डावललं, ठीक आहे, भरतशेठ गोगावले साहेबांच्या नावाची तुम्हाला ॲलर्जी झाली असेल, त्यांचं तुम्ही नाव डावलत असाल, पण या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय devendra fadnavis साहेब असतील, उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, त्यांचं नाव आणि त्यांचा फोटोसुद्धा कार्यक्रमांमध्ये लावत नाहीत. याचाच अर्थ जो काही निधी ज्या बायपासच्या कामाचे भूमिपूजन झाले त्या कामासाठी वापरण्यात येत आहे, तो निधी कोणत्या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतून वापरला गेला का, असा प्रश्न आम्ही नाही तर जनता विचारत आहे. कारण कोणताही शासनाचा प्रोटोकॉल न वापरता जे संविधानिक पदावर असलेल्या व्यक्ती जर असे चुकीच्या प्रथा आणि पायंडे पाडत असतील तर नक्कीच ह्या गोष्टी शोभनीय नाहीत. आणि जो काही खर्च कार्यक्रमासाठी झाला, त्या दोन मंडपांसाठी कॉन्ट्रॅक्टरवर दबाव टाकून 25 ते 30 लाख रुपयाचा खर्च झाल्याची माहिती आमच्यापर्यंत आलेली आहे.